नमस्कार. बारामती म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभं राहतं ते चित्र म्हणजे शरद पवार आणि शरद पवारांच्या मागोमाग Ajit Pawar. म्हणजे शरद पवारांनी ज्या प्रखरपणे राजकारणात आपला ठसा निर्माण केला, त्यांच्याच मागोमाग त्यांचे असलेले पुतणे Ajit Pawar यांनी राजकारणात आपला जम बसवला. आणि आजपर्यंत जे घराणं म्हणजे एकसंध होतं, त्या घराण्यात आज जी राजकीय मतभेदामुळे जी फूट निर्माण झाली, त्यामुळं अशी जी लढत त्यांना बघायला मिळते, सबंध महाराष्ट्राला बघायला मिळते, ती म्हणजे पवार कुटुंब विरुद्ध पवार कुटुंब. म्हणजे शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे या तुतारी या चिन्हावर बारामती लोकसभेतून उभा आहे आणि Ajit Pawar गटाच्या सुनेत्रा पवार, ज्या की Ajit Pawar यांच्या पत्नी आहे, त्या घड्याळ या चिन्हामध्ये बारामती लोकसभेतून उभा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सुप्रिया सुळे यांच्याबद्दल माहिती बघितली आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो सुनेत्रा पवार यांच्याबद्दल माहिती सांगणारा व्हिडिओ. सुनेत्रा पवार यांचा जन्म झाला 18 ऑक्टोबर 1963 साली धाराशिवच्या तेरगावचा. त्यांचे वडील बाजीराव भगवंतराव पाटील आणि त्यांची आई द्रौपदी बाजीराव पाटील. सुनेत्रा पवार यांनी आपलं शिक्षण कंप्लीट केले BComमध्ये आणि त्याचबरोबर बारामतीच्या बारामती hi tech textile park, त्याचबरोबर बारामती एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडियाच्या त्या अध्यक्ष आहेत. आणि सुनेत्रा पवार यांनी आपलं जे समाजकार्य आहे त्या माध्यमातून त्यांनी कॅन्सर, त्याचबरोबर मोतीबिंदू यांसारख्या अनेक रुग्णांचे ऑपरेशन त्यांनी त्यांच्या आपल्या समाजकार्याच्या माध्यमातून करून दिले. आणि त्याचबरोबर त्या इको व्हिलेज या कन्सेप्टच्या त्या मेंटर देखील आहेत. सुनेत्रा पवार यांच्यासाठी असलेली ही जी निवडणूक आहे ती अतिशय महत्त्वाची आणि त्यांचं राजकारणातलं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, कारण ह्या निवडणुकीवर बारामतीचं देखील डायरेक्शन यांना ठरणार आहे आणि पवार कुटुंब कुठल्या पवार कुटुंबाच्या मागं म्हणजे Ajit Pawar किंवा शरद पवार यांच्या मागं बारामतीकरांचा कल असणार आहे, बारामती मतदारसंघाचा कल असणार आहे, हे स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.